ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ. गणपती उत्सव आणि त्यावेळी आपण किती सुंदर गणपती आणि किती आरास करू तेवढं कमीच, मग ते मंडळाचे गणराया असो की घरचे. असंच या ठिकाणी माळी गल्ली येथे सुवर्ण गणपती मूर्ती साकारण्यात आलेली आहे. दी गणेश फ्रेंड्स सर्कल यांच्या वतीनं सुवर्ण गणपती विराजमान झालेले आहेत, प्रतिष्ठापना केलेली आहे. या सगळ्या मित्रामित्रांनी गणरायाला विराजमान केले आणि तेही संपूर्ण सोन्याच्या आणि चांदीच्या दागिन्यात. पाहूया गणरायाची ही छटा.
माझं नाव योगेश लोंढे, अध्यक्ष SF group. आमची स्थापना 1987ला झाली आहे आणि हळूहळू आम्ही आता हे मंडळ एवढं मोठं केलं आहे 30 वर्षामध्ये. तर आमची सोनं आहे, चांदी आहे मंडळाला. आमचे सभासद कमीत कमी 450-500 सभासद आहेत. नवसाला पावणारा गणपती आहे आणि भरपूर भक्त येतात, लांबून येतात माणसं दर्शनाला. भरपूर भक्तांनी आतापर्यंत भरपूर चांदी, सोनं, सुवर्ण अलंकार भरपूर केले गणपती.
हे आमचे दी गणेश फ्रेंड सर्कल माळी कॉलनी टाकाळ येथे आहे. 1987 साली स्थापना झालेली आहे आणि आता सध्या हा नवसाला पावणारा गणपती म्हणून सध्या या भागात भरपूर प्रसिद्ध आहे आणि भरपूर भाविकांनी सध्या तुम्हाला दिसेल की सोन्याचे चांदीचे बरेचसे अलंकार या गणपतीला अर्पण केलेले आहेत आणि आता सध्या या भागात सुवर्ण गणपती म्हणून प्रचंड गर्दी होताना दिसत आहे. इथं नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती झालेली आहे. ते कसं आहे, लोकांनी जाहीर दिलेलं आहे.
काय आहे, लोकांच्या याने इच्छेप्रमाणे केलं असल्यामुळे आपण काय ते कुठे बोलत नाही त्याबद्दल. पण ज्याची त्याची काही इच्छा पूर्ण झाली त्या सगळ्यांनी इथं आपल्या परीने सगळे अलंकार करण्यासाठी मदत केलेली आहे. गणपतीसाठी 75 किलोच्या आसपास चांदी आहे. त्याच्या मागे केलेली प्रभाव आणि याच्या अगोदरचे जुने दागिने आम्ही आयाचे ठेवले. ते नवीन भक्तांनी सगळे जे आम्हाला सुवर्ण अलंकारासाठी ज्यांना ज्यांना आपल्या परीने केलं आहे त्या पद्धतीने आम्ही सुवर्ण अलंकार मुंबई येथून बनवून घेतलेले आहेत सगळे.
मुंबईचे नाना वेदक म्हणून आहेत, म्हणजे लालबागच्या राजे ज्यांनी दागिने घडवले त्यांनी आपले पण दागिने त्यांनीच तयार केले. हे डाय कास्टिंगमध्ये काम केले.
आणि कुंभाराची ही मूर्ती आहे.
आणि KR कुंभार मूर्ती आहे.
KR कुंभार यांची मूर्ती आहे. जसं शालेय जीवनापासून आम्ही सगळे मित्र असून आम्हाला या मोठ्या सदस्यांनी आम्हाला सामावून घेऊन आम्ही या परत मंडळ कसे वाढेल किंवा आम्हाला सामाजिक उपक्रम कसे करता येतील त्या पद्धतीने आम्ही आजपर्यंत इथं पोहोचलेलो आहे सगळे.
मूळ मंडळाचं नाव काय?
दी गणेश friend circle.
SF group म्हणून फेमस.
मग त्याच्यानंतर
हा, SF.
आम्ही जे बाकी चांदीचे अलंकार आहेत ते ISS ठेवले आहेत. हे जसे भक्तांनी काय काय देत गेलेले आहेत, त्याच्यानंतर मग आम्ही हे परत सगळेच सुवर्ण अलंकारात हे करून घेतले 2 वर्षापूर्वी.
लालबागचे दागिने ज्यांनी केलेत नाना वेदक म्हणून मुंबईतले, त्यांच्याकडूनच सगळे अलंकार आपण मुंबईत केलेले तिथं.
त्यांच्याकडून
लालबागच्या राजा एक वीराईचं मुकुट त्यांनी केले ना नाना वेदक म्हणून, त्यांनीच आपले दागिने घडवले, बनवले.
हा. आता हा गणपती तुमचा हा कायमचा आहे की विसर्जित होतो?
विसर्जित होतो. दरवर्षी तीच मूर्ती असते, मूर्तीत काही बदल नसतो. मग आमच्या पद्धतीने अलंकाराच्या हिशोबाने ते मूर्तीत थोडेसे बदल असतात, ते आमचे कुंभार आमच्यासाठी करून देतात, ते अलंकार बसावेत म्हणजे असं.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.